याच खानाचा प्रतापगडाच्या पायथ्याशी राजाने कोतळा बाहेर काढला होता. अफजल खानाचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, अब्बाजान. पण आदिलशहानं विचार केला, ज्यावेळी याचा बाप गेला होता त्याचा कोतळा बाहेर काढला होता आणि आता जर हा गेला तर काय होईल काही सांगता येत नाही. आणि म्हणून याच्या शक्तीचा, युक्तीचा आणि तोला मोलाचा गडी हवा. मग असा गडी कोण आहे? असा गडी कोण आहे? तेलंगणचा कडवा पठाण सिद्धी जोहर. आणि मग काय इतिहास घडला? सिद्धी जोहर फाजल खान, सिद्धी जोहर फाजल खान, सिद्धी जोहर फाजल खान घेऊन सैन्य परत दिंडीन मराठी मुलखामध्ये येऊन, मराठी मुलखामध्ये येऊन फाजल सिद्धी खुद्द येऊन बसले पन्हाळ्याला वेढा देऊन जी. गडाला वेढा पडलेला आहे. जगदंब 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 जगदंब, गडाला वेढा पडलेला आहे. बाजी बाजी राज राजा एका हातामध्ये तुळशीपत्र आहे, दुसऱ्या हातामध्ये विस्तव आहे. यापैकी कोणतं घरावर ठेवू? ही राजाज्ञा हवी राज, ही राजाज्ञा हवी. नाही नाही बाजी नाही. मग शत्रूला झुकूया हो बाजी, शत्रूला झुकूया. शत्रूला झुकूया हो बाजी, शत्रूला झुकूया. गडाला वेढा पडलेला आहे. मार्च गेला, एप्रिल गेला, मे जून जुलै गेलेला आहे. सिद्धीनं गडाचा फासा आवळला, सिद्धीनं गडाचा फासा मावळला, कालच्यान खोट्यानं तणाव निवडला, इंग्रजान कारभार ढवळला, पुण्याचा साईचा मामा खवळला. पण राजा मी बेत आखलेला आहे. राजा नाही, मी बेत आखलेला आहे. मग काय करायचं? अरे मारूया पसका, अरे मारूया दासकानं, उडवूया पसका, मुंडी धरून वाकूया. काय करूया? अरे मारूया पसका, मारूया दासकानं, उडवूया पसका, मुंडी धरून वाकूया, मुंडी धरून वाकूया आणि बाजी शत्रूला झुकूया. गडाला वेढा पडलेला आहे, मार्च गेला, एप्रिल गेला, मे जून जुलै गेलेला आहे. काय युक्ती लढवावी? 6 महिन्याचा कालावधी गेलाय. राजाने युक्ती लढवली. 2 पालख्या. हा इतिहास आहे. गडाच्या पायथ्याशी असलेला एक मावळा न्हावी. कोण होता? न्हावी होता. याचं नाव काय? शिवाजी काशीद. शिवाला बोलावलं, शिवाला गडावरती बोलावलं आणि शिवाला सांगितलं की हो शिवा, की आमचं रूप धरून खानाला भेटायला जाशील? वय राज, का नाही जाणार? पण शिवा, याचा परिणाम काय होणार आहे ठाऊक आहे का? वय राज, जर खानाच्या पुढ्यात मी जर शिवाजी राजा बनून गेलो तर खान मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. पण राज, राज मी जन्माला तरी शिवाजी काशीद म्हणून आलो असलो तर मरताना मात्र शिवाजी राजा म्हणून मरणार आहे. हे सुख काय कमी आहे का राज? हे सुख मला घेऊ द्या राजा, मला जाऊ द्या, मी जातो. राजानी शिवाला कडकडून मिठी मारली. मंडळी, डोळ्यातील 2 अश्रूच्या थेंबासाठी आपलं प्राणाचं बलिदान द्यायला तयार झालेला मावळा आहे. कसे होते मावळे? आजकालचा मावळा कसा आहे आणि पूर्वीचे मावळे कसे? 2 पालख्या सजल्या. एका पालखीमध्ये हुबेहूब दिसणारा शिवगंध कपाळाला, जिने टोप डोक्याला, अंगारकावरती चढविला असा तो शिवाजी काशी. आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवाजी राजे बसलेले आहेत. 2 दिशेला पालख्या गेल्या. पालख्या गेल्याच्या नंतर एका पालखीला खानाच्या शत्रू सैन्याने गराडा घातला. शिवबाला पालखीतून खाली घेतला.
पण काही लोकांचा चेहरा काळा पडला. क्यों बे उन लोग के बच्चे, मुंह क्यों काला पडा? हुजूर हुजूर माफ करो, आपण पकडलेला शिवाजी हा नावाचा आहे, पण हा शिवाजी न्हाव्याचा आहे. क्या कहे हो कमबख्त, अभी जाके शिवा को पकड़कर हमारे सामने ले आओ. पुढे जाऊन काय इतिहास घडला? शिवा मारला गेला आणि इकडे इकडे तोपर्यंत शिवाजी राजे 500 बांधणांसहित खिंडीमध्ये येऊन पोचलेले आहेत. राज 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 तुम्ही गडावरती जा, आम्ही खिंडीमध्ये थांबतो. नाही बाजी नाही, आम्ही आजवरती अनेक मावळे गमावले, आम्हाला अजून मावळे गमवायचे नाही, आम्हाला आमचा सखा गमवायचा नाही. नाही बाजी नाही, राजा नाही. राजा गणीम यायला लागलेला आहे. राजा तुम्ही गडावरती जा. हो लाख जावो राजा, लाख जावो, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजा लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. राजाने बाजीला मिठी मारली. नाही बाजी नाही, राजा जावा, राजा गणीम यायला लागलेला आहे, फक्त एवढंच काम करा, माझं जर का बरं वाईट झालं तर माझ्या बायका पोरांचा फक्त सांभाळ करा. आणि गडावर गेल्याच्या नंतर तुम्ही पोचलात की तोफांचे बार उडवा, म्हणजे आम्हाला कळेल की राज गडावर पोचले. आणि मग या खिंडीच्या तोंडावरती भूतोन भविष्याचा इतिहास घडला. काय इतिहास घडला? खिंडीच्या राहून तोंडाला खिंडीच्या राहून तोंडाला खिंडीच्या राहून तोंडाला, खिंडीच्या राहून तोंडाला, हर हर शब्द गरजला, हर हर शब्द गरजला. bajiprabhu गरमलय झाला, bajiprabhu गरमलय झाला. फटक्यात 10-5 यमपुरीचं तिकीट पण त्याला. लाल रंग आला खिंडीला, लाल रंग आला खिंडीला, सूर्य मावळतीला आलेला, सूर्य मावळतीला आलेला. इंच इंच जखमा अंगाला, इंच इंच जखमा अंगाला, फटकन वार कुणी केला, रक्ताचा उडतो कारंजा धाडकन पडला जी. रक्ताचा उडतो कारंजा धाडकन पडला. त्या बाजी प्रभूची आली वेळ ती सरती जी. बाजी प्रभूंच्या पाठीमागून कुणीतरी बंदुकीचा वार केला आणि bajiprabhu डगमगले. परंतु बाजी प्रभूने आपला मात्र जोश सोडला नव्हता, कारण राजा अजून गडावरती पोहोचले नव्हते. राजा, राजा अजून तुम्ही गडावरती गेला नाही. राजा, राजा तुम्ही जोपर्यंत गडावर पोहोचत नाही तोपर्यंत या बाजीचा प्राण जाणार नाही. राजा प्राण जाणार नाही. आणि इतक्यात थप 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 तोफांचा आवाज झाला. राजे गडावर गेले आणि इकडे मात्र बाजी प्रभूने आपलं बलिदान दिलं. धन्य बाजी धन्य, धन्य बाजी धन्य. जर का या खिंडीतील माती पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, सीते स्कंद येईल बाजीच्या पराक्रमाचा. नव्हे नव्हे तर या खिंडीला कान लावला तर आवाज ऐकू येईल बाजी प्रभूंच्या गर्जनेचा. हर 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 देशपांडे bajiprabhu खरा.
देशपांडे bajiprabhu करा झळकला तुरा चमकला हिरा शत्रूवर थोपटुनी दंड, शत्रूवर थोपटुनी दंड. बड्या फौजेत देऊन तोंड पावन केली घोडखिंड हजी. शाहीर gururaj kumbhar शाहीर gururaj kumbhar guru माझे थोर, guru माझे थोर देवानंद माळी ज्ञान देणार. आज shahir samrat ज्ञान देणार. विभूते शाहीर कवन करणार. गाव सावर्डे तयाचे धाम गातो powada घ्यावा राम रामजी. स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे. हर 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 महादेव झाली गर्जना झाले आभार. मंडळी, असे माझे छत्रपती.